ग्रामस्थांचे या संतोष जगतापवरती फार प्रेम आहे. तानाजी जरा आखाड्याच्या मधोमध उभा करा. गरिबीतला प्रवास आहे विकास सारखाच. कित्येक वर्षी या मैदानामध्ये संतोष लढलाय. महाटात आज रोज कुस्तीत गेली तीन महिने झालं. हा संतोष सरकुरीचा गरिबीतला पोरगा आहे. महाटात एक नंबर दोन नंबरला गेली बारा वर्ष लढतो. करा की टाळ्या गरीबाच्या पोरासाठी. आता काय बघताय, कपडे काढून आले बघा. कुस्ती सचिन मुळ्याची रियाज निदाची रियाज निदान नदाफची काटेकी टक्कर आहे. वादळी कुस्ती ही. रियाज नदाफ माळकवट्याचा श्रीकृष्ण आखाड्यात प्रॅक्टिस करतो. भरत मेकाळे पैलवानचा पट्टा आणि पैलवान सचिन मुळे ढोकबावळगावचा भीमराव मुळे आणि चंद्रकांत काळे पैलवानचा पट्टा. अशा दोन सद्गुरूंचे दोन पट्टे आहेत. विलास नरवे महान मल्ल पंचाची भूमिका साकारतात. ही वैष्णवी सोळंकी नावाची पोरगी जालन्याची आहे. योगासनाचे प्रकार करते. एक मुलगी आहे. कुस्ती आहे का तिची? हा कुस्ती आहे तर कुस्ती लावून घ्या. कोणाबरोबर कुस्ती आहे बघा.
विक्रम गायकवाड गौतम शिंदे आतमध्ये या. विक्रम गाव गायकवाड गौतम शिंदे. सचिन काळे राम सचिन काळे रामा शेळके.
प्रमोद लांडे यांच्यातर्फे कुस्ती आहे. कुणाबरोबर लावली हो? वैष्णवी बेटा लागली कुस्ती? मुलगी आहे का दुसरी आहे का? या दोघी आतमध्ये कुस्तीची गर्दी नाही तोपर्यंत कुस्ती तिचा प्रतिस्पर्धी आलेला नाही अजून. थांब मग थोडा वेळ. तानाजीराव पुकारा किती पैलवान काय येत नाही. दहा नंबरचा शुभम मुळे आठ नंबरची कुस्ती लागली. तुम्ही दहा नंबर वाले जर येत नसाल तर हे चुकीचं होत आहे. रविराज सर्वदे तुम्ही येत नाही, बार बार पुकार देऊन तुम्ही गैरहजर आहे. ही कुस्ती जे कुस्ती क्षेत्रात फिरतात त्यांना माहिती आहे सचिन मुळेची खासियत आणि रियाज नदाफची खासियत. हे कुस्ती क्षेत्रात न थांबणारी नाव आहेत. हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्तानं कुरोला ऐतिहासिक मैदान हनुमान केसरीचा सोलापूर जिल्ह्यात चालू आहे. सोलापूर जिल्हा कुस्तीचा आगारा या मोहोळ तालुक्यानं फार मोठा पराक्रम केला. दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला सिकंदर शेखच्या रूपानं दहावी गदा या सोलापूर जिल्ह्याला मिळाली. वाशिम जिल्ह्याकडून सिकंदर लढला.
रामा शेळके सचिन काळे.
शरद मुरलीधर जाधव यांच्या मनाला आनंद वाटून कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून मला शंभर रुपये दिलेले आहेत.
गौतम शिंदे आलाय. विक्रम गायकवाड आतमध्ये या.
त्यांचा मी आभार आहे.
विक्रम गायकवाड आतमध्ये या लगेच. गौतम शिंदे आलाय.
ते सहा जण भाऊ भाऊ गैनाथांना भारत जाधव, सुधीर जाधव, नवनाथ जाधव, संदीप जाधव आणि शरद जाधव. भाऊ भाऊ खुर्चीच्या कडेला खुर्ची टाकून बसले होते. किती मित्रत्वासारखं जीवन जगतात होय. भावाभावाचं प्रेम पाहिजे. रियाजनं काकीत हात घातलाय, सचिननं काकीत हात घातलाय. तिथं दोघांनाही फ्रंट सालतो मारता येतोय, दोघांनाही ढोंगणी लावता येते, दोघांनाही हत्ती बांधता येते. करणारा पाहिजे. सन्मान्य ज्ञानेश्वर उदार साहेब, एपीआय कामती पोलीस स्टेशन, गुन्हेगारीचा कदनकाळ आणि सज्जनाचा रक्षण करता या मैदानासाठी हजर आहेत. सन्मान्य बाबासाहेब जाधव आणि उदार साहेब मला कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस देतात, त्यांचा मी मनापासून आभार आहे. अनन्या उबाळे नरखेड. गेली तीन महिना झालं रोज मी या बाजारात फिरतोय.
सोमनाथ शिवाजी गाडे.
एक दोन तीन दिवसच फक्त घरी आहे, पण कुरुलच्या मैदानमध्ये ज्या कुस्त्या जोडल्यात का, कित्येक ठिकाणी अशा कुस्त्या बघायला मिळत नाही. तीन महिने झालं कामाला लागलेत परमेश्वर जगताप आणि रमेश अप्पा. अनन्या उबाळे नरखेडची मुलगी आहे. अजून माझ्या माहितीनं अंगणवाडी ओलांडली नाही तिनं. एवढी कवळी बिलवी आणि जोर मारायला आखाड्यात लाल मातीत आली आहे. ते लेकरासाठी जोर मारायला हात टेकल्यात, करा की टाळ्या होत्या सोनचाफ्याच्या फुलासाठी. दोघा डिप्स मारायला लागली, जोर मारायला लागली. पहाटे चारला पोरांची तोंड वाकडी होत्या तालमीत जोर मारायला. काय मेकाले सर, पोरगी डिप्स मारायला लागली, दहाच्या तर पुढे गेली, दहा मारली परमेश्वर, करा की टाळ्या हात सोडून जरा त्या पोरीसाठी. कन्या सासुराची जाई मागे परतून पाहे, तैसे होय माझ्या जीवा जेव्हा भेटशील केशवा. आपा गडबड झाली का कशाची तुम्हाला? रमेश रमेश आपा जाधव गडबड करू नका. ए फटाके वाजवणारे, तेव्हा ती फटाके अंगणवाडीवर जाऊन थटली.
थांबा एक मिनिट. भारत माने साहेब यांच्यातर्फे शंभर रुपये त्या पोरीला जोर मारल्याबद्दल. प्रमोद लांडे यांच्यातर्फे शंभर रुपये. थांबा एक मिनिट. सोमनाथ शिवाजी लिगाडे यांच्यातर्फे कुस्ती आहे. लिगाडे साहेब चला आतमध्ये आहेत का? अहो इथं माझ्याकडे यादी तुमची. सोमनाथ शिवाजी लिगाडे असतील तर चला. महाराष्ट्रात एक वादळी कुस्ती लागते. बाबासाहेब तात्या जाधव भारतीय जनता पार्टी सोलापूर जिल्हा सरचिटणीस यांच्यातर्फे अनन्या उबाळेला शंभर रुपये. वाचला, दोघे वाचल्यात, करा की टाळ्या. मुलगी रामदेव बाबा सारखं शरीर वळवू शकते हे पाहण्याची संधी मिळालेली मोहोळ तालुक्यात कुरुलला. बघा तिचं शरीर. विक्रमचं बक्षीस कुठलाही रे तो तो मोहोळचा तर आहे का नक्की? अरे कोणाचं तर बक्षीस कोण तर घेऊन जाते, परत पोरं माझ्या मागे लागते. आप्पा रमेश आप्पा एक दोन मिनिट योगासन होऊ द्या. अहो ती लयच चांगली कुस्ती महाराष्ट्रातली.
दर्शा शूटिंग हिथनं काढली असती ना लय क्लिअर आले असते माहिती.
पाहुणे चला. राजकुमार हनुमंत कांबळे
आली पण क्लिअरिटी पाहिजे आपल्याला, क्लिअरिटी नाही.
पी एस I यांच्या फॅमिलीतलं कोण असेल तर चला पावसात टाळ्या करा की त्या मुलीसाठी. अंधार फार झाला पण ती जपून ठेवा. खऱ्या अर्थानं आपण म्हणतो मा जिजाऊंचा महाराष्ट्र आहे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र आहे, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा महाराष्ट्र आहे. पण खऱ्या अर्थानं या लेकीच्या जीवनाचं संवर्धन झालं तर त्यांचा वारसा आपण टिकवेल हे साध्य ठरेल. प्राध्यापक माऊली जाधव सर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सरचिटणीस सोलापूर यांच्यातर्फे तिला शंभर रुपये. विक्रमला सिद्धेश्वर जाधव तर्फे शंभर रुपये आलेत, माझ्याकडे घेऊन जावा विक्रम गायकवाड.
रामाशेठ.
सन्माननीय भारत बापू माने यांच्यातर्फे शंभर रुपये पैलवान कल्याणी गादीकरला. शरद जाधव यांच्यातर्फे शंभर रुपये कल्याणी साळुंकेला, वैष्णवी साळुंकेला. पलीकडे रामा शेळके हिरव्या लांगेचा महाटातला एक तगडा पोरगा शिवधडीचा हराळवाडीचा आणि सचिन काळे काळ्या लांगेचा. दत्ता बोडे आला नाही त्यामुळे रोहन पवार बरोबर कोण कुस्ती करते का बघा. कुलकर्णी काका तर्फे सोळंकी पैलवानला शंभर रुपये योगासन पटूला. सचिन काळे काळ्या लांगेचा या पोरीला मी सांगितलं होतं शांत कुस्तीच्या वेळेला ये म्हणून. ती कुस्ती महाराष्ट्रातली फार चांगली लागली आहे. रामा शेळके हळावळीचा, भरत बेकाले पैलवानचा पट्टा आहे. सचिन काळे पुळजवाडीचा इंटरनॅशनल पैलवान, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी नामदेव बडरेचा पट्टा आहे. पुळजवाडीचे सिद्धराम मधने पैलवान पंचाच्या भूमिकेत आहे. ती महाराष्ट्रातील तगडी कुस्ती आहे. जे कुस्तीच्या बाजारात रोज फिरतात त्यांना माहिती आहे ती कुस्ती काय चालली आहे. हा अनेक ठिकाणी रोज मैदान असतात, पण कुरुलच्या मैदानामध्ये ऐतिहासिक कुस्ती लागली ती. उद्याचं सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची मनगटात त्यात ताकद आहे. सचिन काळे उद्या रामा शेळके, बघा कुस्ती. विष्णू बापू आता थोडं या पूर्वीला बक्षीस देताना पुकार लावू नका, कोणालाही विनंती, हातात द्या तिच्या मदत काय करायची असेल तर. ती कुस्ती एक अतिशय हृदयाचं ठोको चोकोणारी कुस्ती आहे. या वैष्णवी सोळंकीला तुम्ही बक्षीस दिलं तर पुकारा लावू नका, लेकीला दान देताना उदार अंतःकरणाने दान द्या.
दर्शन
किरण मिसाळ सचिन पाटील.
हो कुस्ती बघा, रामा आणि सचिन.
खेळलं त्यानं मच्छी खेळलं त्याच्या बघ की इच्छा पण
जशी गौतम शिंदेची आणि पैलवान रिया गौतम शिंदेची विक्रम गायकवाडची कुस्ती झाली तशीच कुस्ती. विक्रमचं नेलं का शंभरीतलं?
त्याचा मच्छीचा
बरीच कुस्ती वेळ झाला चाललेली आहे, एवढा उशीर ती थांबतच नाही दोघ जण. आजच एवढा वेळ गेला ह्या कुस्तीसाठी. इथं लढतो तो पोरगा महाराष्ट्रातला अस्सल असतो. कुरुलला आयऱ्या गैऱ्या पैलवानला आणि मसोबा केसरीला इथं संधी मिळत नाही. पीरसाहेब केसरी, पठाण साहेब केसरी इथं चालत नाहीत. अहो त्याला वीस हजार रुपये गेले तर कोण उठत नाही. मी धनाजी मध्ये बोलतोय, कशाला दहा हजार करता आपा फिरवा त्याला. त्याला वीस हजार रुपये दिले तर कोण उठत नाही. लंबी रेस का घोडा आहे हो. वीस हजार करा त्याला, कोण उठलं तर मला सांगा. आग आहे ती धरलं का पुलती आहे.
वीस हजार रुपये हजार.
हा मशीन तापलंय आता एटीएम. पैलवान सचिन, पैलवान रामा, हार जीत ही चालणार आहे. चला पुढचे पैलवान सचिन पाटील, करण मिसाळ, चेली नंदा, राहुल काळे, विजय शिंदे, पैलवान सुरेश ठाकूर, संतोष जगताप गाडीला हिटर द्या. विकास धोत्रे आणि पैलवान प्रतिस्पर्धी यांची तयारीला लागा.
सचिन पाटील किरण सचिन पाटील किरण मिसाळ चला लवकर.
सोलापूर जिल्हा कुस्तीचा आगार आहे. त्यामध्ये हो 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 हो
ए आत घ्या पंच, आत घ्या, आत घ्या. ए दर्शनात
सोडा सोडा दोघी सोडा. हे रामा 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 सोड. लहान पोरगा आहे, तुम्हा दोघांचे वजन शंभर शंभर किलो आहे.
ए बस बारक्या आली. ए बारक्या नीट बस रे बाबा. ओ अरे शूटिंग काढ म्हणतोय मी तुला, तू काय
सोलापूर जिल्ह्याचे पालक आहात, आईला लेकर समधी सारखी.
सांगितलं का तू काय नेमकं शूटिंगच जाऊ कुठे हेच जाऊ, मैदान झालं जाऊ, उद्या उठवलं पडतंय आपल्या.
जो काय कार्यक्रम आहे ह्या दोन कुस्त्या बघूनच कार्यक्रम दुसरा घ्या. या मैदानामध्ये कोणती कुस्ती बघावी कोणती न पाहावी असाच हा महामुकाबला आहे.
सचिन पाटील आलाय, किरण मिसाळ या लवकर. चला किरण मिसाळ.
आली का? घ्या पुढं. गुणावर कुस्ती लागते, इथं फुकट पैसा मिळणार नाही. पडा अथवा पाडा, माती घ्या. उद्याच्या कालखंडामध्ये ब्याण्णव किलोचं नेतृत्व जिल्ह्याचं या दोघातला एक जण करणार आहे आणि एक जण महाराष्ट्र चॅम्पियन होणार आहे. दोन्ही जर मॅट विभागात माती विभागात लढला तर दोन्हीही राज्याचं मेडल आणावं इतकं त्या मनगटात बळ आहे. तिकडे सत्त्याण्णव किलोचे पैलवान आहेत दोन्ही पलीकडचे.
पॉइंट वर लावले.
दोस्ती मंडप चे मालक यांचा सत्कार होतो. उत्कृष्ट साऊंड सिस्टीम त्यांच्या माध्यमातून दरवर्षी लागते. दोस्ती मंगल कार्यालयाचे मालक. फार चांगली झाली कुस्ती. तुम्ही निर्णय घ्यायचा, मी काय सांगणार. बरोबर कुस्ती सुटली.
रामा शेळके, सचिन काळे, चला लवकर. रामा शेळके,
रामा शेळके, सचिन काळे, सचिन पाटील, विजय शिंदे, करण मिसाळ. चला बघा कुस्ती. कुस्ती ही महाराष्ट्रातली वादळी कुस्ती आहे. थांबणे या दोघांच्या रक्तातच मन त्याचं साथ देत नसतंय.
सचिन पाटील.
वाळल्या झाडाच्या फांदीवर सुद्धा पक्षी बसतो, त्याला माहितीये फांदी मोडली तर मी इथून उडून जातो, माझ्या पंखात तेवढं बळ आहे. Practice maximum perfect. जो अंदाज मी व्यक्त केलाय तो अंदाज तुमच्या रोजच्या कुस्तीला अनुसरून केला. विक्रम आज विक्रम करणार का कुरुल हे मैदान? विक्रमवरती त्याचे फॅन्स आहेत. गौतम शिंदेवरती. हो हो बा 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 बा. झोळी टाळ्या करा की टाळ्या. वाहेगुरु. झोळी डावावरती विक्रम गायकवाड मोहोळचा चंद्रकांत काळे पैलवानचा पट्टा विजय झाला. टाळ्या करा की त्याच्यासाठी जोरदार. मी सांगितलं होतं पाच मिनिट घेत नाही. गौतम बेटा, कभी खुशी कभी गम ये चलता रहता है.